वसुमती महोत्सवाच्या पहिल्या पर्वात आम्ही भारताचे लोक या विषयावर दैनिक सकाळचे माजी स संपादक उत्तम कांबळे यांचे व्याख्यान सुरमणी दत्ता चौगुले सभागृहात संपन्न. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते दहा या दरम्यानमध्ये वसमत मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे यांच्या संकल्पनेतून वसुमती महोत्सवाचे आयोजन सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमातील पहिले पर्व म्हणजे दैनिक सकाळचे माजी संपादक उत्तम कांबळे यांचे सुरमणी दत्ता चौगुले सभागृहामध्ये आम्ही भारताचे लोक या विषयावर तब्बल तीन तास व्याख्यान केले. या पहिल्या पर्वाला आमदार राजू नवघरे, तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, शिवदासजी बोड्डेवार यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय संविधान काय आहे, कोणासाठी आहे आणि कसं आहे, याचा वापर कसा करावा, प्रत्येकाने संविधान समजून घेतले पाहिजे. भारतातल्या एकशे तीस कोटी लोकांना फेविकॉलसारखं चिटकून ठेवण्याचे ऐतिहासिक काम या संविधानाने केले आहे. तुमच्या जीवनात संविधान काढलं की तुम्ही फक्त आणि फक्त गुलाम राहसाल, यावर सविस्तर व्याख्यान दिले.
श्रीलंकेची श्रीलंकेची पण राज्यघटना होती. तिथल्या सत्ताधाऱ्यांनी, तिथल्या लष्कराने ह्या सगळ्या संविधानाची वाट लावली. अनेक वेळा देशात बंड आलं, लष्करशाही आली, सरकार कोसळलं, सगळी वाट लागली. पण इथल्या एकशे तीस कोटी माणसांना फेविकॉल सारखं चिकटून ठेवण्याचं, आपल्या सीमांचं रक्षण करण्याचं, आपल्याला एकसंध ठेवण्याचं एक ऐतिहासिक काम फक्त आणि फक्त आपल्या संविधानाने केलेलं आहे. तुमच्या आयुष्यातून संविधान काढला ना, फक्त गुलाम शिल्लक राहील. पुन्हा गुलाम व्हायला जाऊ नका, लय बेकार असतं. मी तर जाणार नाही बाबा, तुम्हाला जायचं असेल तर जा. मी वयाची पंधरा वर्षे मला व्यवस्थेने गुलाम केलेलं होतं, त्या गुलामीतून मी बाहेर आलो आणि संविधानामुळे आलेलो आहे मी. माझ्याकडे कामं काय होती व्यवस्थेची? मेलेली गुरं ओढा, आईबरोबर भीक मागायला जा, मांडव साफ करायला जा, इतकी मोठी गुलामी होती. आणि त्या राज्यघटनेनं माझ्या साकळ्या तोडून टाकल्या आणि मी उडता हुआ एक आझाद पंछी बनलो. आता मागे नाही जायचं. आता दोर कापून आलो शेलार मामासारखे. कुणी किल्ल्यावरून उडीच मारायची नाही आहे, तुम्ही पण मारू नका. मी हात जोडून विनंती करतो, कारण पाच हजार वर्षे किंमत चुकवली राव आपण. आता कुठेतरी स्वातंत्र्याचे डोळे फुटायला लागले तुमच्या पंखाला, तर ते संविधान नीट समजून घ्या.